माझा अन्वय आता उठलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. उठल्या उठल्या खेळायला सुरुवात झालेली आहे आमच्या अन्वयची. अन्वय काय खेळतो? काय खेळतो? काय आहे हे? भुम्मा आहे. ही कोणची भुम्मा आहे? काय म्हणतात त्याला? JCB. काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? JCB. JCB. Anmay, तू काय करतोय आता? इथे बघ, इथे इथे बघ. काय करतो तू? खेळतोय. आबा आले का? आबा आले? नाही, आबा नाही आले. नाही, आबा भूर गेले. हे काय आहे? हे काय आहे? याला काय म्हणतात? ऑटो. ऑटो. हे बघ, हे काय आहे? नाही, याला काय म्हणतात? JCB. तू त्याचं काढून टाकलं ना JCBचं? हे असं काढून टाकलं ना तू?
मम्मा.
बोल.
बुमा.
बुम्मा. आले आबा. आबा आले. चला पळा, आबान बघू आले का. चला चला चला. हे बघा, आमचे आबा आलेले आहेत शाखेतून. तुम्हाला एक सांगते, माझा अन्मय आमच्या आबांच्या खूप मागे असतो सारखा. आबांना बसू पण देत नाही शांत आल्यावर. <laughs> लगेच भूमा, लगेच खेळायला चला. हे बघा, आमचे आबा आले दूध घेऊन.
ओ बेटा, आलो आलो.
बोलो आबांना, म्हण आबा. अन्मय, आबा, आबा, आबा. आमचे साहेब पण उठलेले आहेत. सकाळी सकाळी लागले कामाला. हे बघा.
कसला खोकला आला रे?
तू.
हा? काय खाल्लं तू? खोकला झाला, काय खाल्लं?
खाऊ खाऊ.
खाऊ खाल्ला म्हणून खोकला झाला. बरं.
<laughs> चला, आता या तुम्ही माझ्याबरोबर चहा प्यायला. मी आता पिणार आहे चहा. हे बघा, चहाबरोबर हे बिस्किट खाणार आहे. गुड डेचं गुड डे बिस्किट मी खाणार आहे, कारण आज माझ्या आवडतीचं नाही आहे. मला उकडपेंडी आवडत नाही, सो मी ते काय खाणार नाही आहे. आणि आता मी लावते TV. आहे मी टीव्हीमध्ये पण दिसते गाईज. बाकीचं काही बघू नका पसारा, कारण माझं अजिबात आवरून होत नाही. मी आवरते, परत माझे मुलं पसारा घालतात, सो मी काही बोलू शकत नाही त्या बाबतीत. सो सॉरी. चला, आता या चहा प्यायला आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. So stay tune. तर माझे कामं सगळे झालेले आहे आवरून. तर आता मी स्वयंपाक केला आहे, बटाटे, फ्लॉवर बटाट्याची भाजी, पोळी, वरण भात. आता हे माझ्याकडे सगळं असतं रोजच. सो आता वाजले दुपारचे 1:15, तर 1:30 वाजायला 5 मिनटं कमी आहे. तर आता मी बाकीचे कामं करते. तुम्ही माझे कामं बाकी आहेत फ्रेंड्स. सो म्हणजे फक्त स्वयंपाक वगैरे असं झालेलं आहे. आता फक्त माझ्या अन्मयला खाऊ घालायचं आहे, त्याला झोपवायचं आहे आणि मग अस्मी येईल, अस्मीला खाऊ घालायचं, मग ती क्लासला जाईल. असे सगळे पुढचे कामं माझे आहेत. तर बाकीचे मेन कामं जे आहेत स्वयंपाकघरातले ते आवरलेले आहेत. सो आता तुम्ही बघत राहा. ओके, स्किप करू नका आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट मला गरजेचा आहे. माझे हा पहिला व्लॉग असल्यामुळे तुम्ही मला सांगा की माझं काय चुकत आहे, काय नाही, कमेंटमध्ये सांगा, तसं मी माझ्यामध्ये इम्प्रूव्ह करेल. ओके, सो आपण भेटू माझे बाकीचे कामं झाल्यावर. Okay, bye. मी आली आहे आज माझ्या मैत्रिणीबरोबर गार्डनमध्ये. बघा माझी मैत्रीण, तिचं नाव, ए ओळख कर तुझी.
हॅलो, डिलीट कर.
माझं नाव बघा, लाजतीये बघा व्हिडिओ करायला. स्वतःच मला सांगते आणि स्वतःच लाजत बसते. हा, आता बघा हे दोन छोटे मुलं कसे खेळतात, तुम्हीच बघा काय चाललंय मुलांचं. हे बघा उद्योग तर बघा, तुम्ही बघत राहा फक्त काय चाललंय मज्जा. ही बघा, ही इथे व्यायाम करते, मला बोलवलंय गप्पा मारायला आणि आली इथे व्यायाम करायला.
आणि आम्ही बसलोय तिकडे. कुठे गेली शोधत?
वजन कमी करायचंय ना.
<laughs> वजन कमी कर.
कपडे बसले पाहिजे.
<laughs> बरोबर आहे. आमच्या दोघींचं वजन सध्या खूप चांगले वाढलेले आहेत बाळंतपणात खाऊन खाऊन.
हो ना.
तिचं पहिलं आहे, माझं दुसरं झालं. तर माझा मुलगा 3 वर्षाचा, तिची मुलगी आहे.
हे काय बघतो.
किती वर्षाची आहे ग? 1 वर्षाची ना? हां, 1 वर्षाची.
कसं आहे ग? अय्यो.
बघू शकता तुम्ही हिचे कारनामे, हिचे कारनामे बघायचे.
हे अक्षरा, काय जमत नाही. कसं आहे ते कळतच नाही, शिकावं लागेल नीट.
बघा बघा बघा.
खेळायलाच भेटत नाही कधी आम्हाला ना. मी फ्लॅश लावते.
आता वाजलेत गाईज संध्याकाळचे 7.
7 वाजले, चला.
हे बघा, हा आहे आमचा छोटा ब्लॉगर. फक्त हाय शिवाय काहीच करत नाही ब्लॉगमध्ये येऊन. बघा तुम्ही, ही आहे गार्डन.
चला उठा, जायचं आपल्याला घरी. चला. आई, आई गं. बाई कपडे बघ. अगं चल चल.
तुझा फ्लॅश बंद कर ना. हे का मी लावलाय फ्लॅश. इकडे बघ केतकी.
फोन पडला बघ माझा. अन्न माझा फोन दे ना. बघ इथे पडला, बघ इथे पडला. काय हा अवतार परी. चला.
तर गाईज, मी आलेली आहे घरी. आता वाजलेत रात्रीचे 9:45 वाजून 5 मिनटं. तर आता मी करते स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे पोळ्या. तर आता मी इथेच ब्लॉग संपवते. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला. हो, काय वाजलं? So bye guys, good night.